इथे विषय असा झाला आहे, टॅक्सी करून तर आलो आम्ही, पण रिटर्न जायला टॅक्सीच नाही मिळत आहे. आणि खूप मध्ये एकदम झाडांमध्ये आणि अंधार पण पडत आला, इथे कोणीच नाही. इथं लोकेशन असं आहे, पण आता असं वाटतं कधी घरी जातो. गुड मॉर्निंग गाईज. तर आमची अशी सकाळ झाली आहे, म्हणजे मी सगळ्यात आधी आज मी उठले आणि सगळ्यात आधी रेडी झाले आणि त्याच्यानंतर साहेबांची तयारी राहिली आहे. आंघोळ वगैरे झाली, मी मस्त आंघोळ वगैरे केली. इथे बघा कशी छान लाईट येते. आणि आज माझा लुक असा वेगळा आहे, खाली स्कर्ट वगैरे घातलेलं आहे. तर आम्ही नाश्ता वगैरे करायला जाऊ आता, त्याच्यानंतर बघू कुठे जायचं आहे वगैरे काय आहे ते. तर गाईज आम्ही रेडी होऊन चाललोय आता फिरायला. साहेब वगैरे रेडी झाले, आई पण रेडी झालाय. निघतोय आम्ही आता फिरायला.
कौन है ये लोग? कहां से आते हैं?
A few inches later.
तर गाईज आम्ही इकडे आलोय. हे काय नाव आहे याचं?
चर्च आहे, ओल्ड चर्च आहे, खूप जुना चर्च आहे, गोवाचं फर्स्ट चर्च. हे बघा मागच्या साईडला खूप जुनी बिल्डिंग आहे
पूर्ण, आणि हे दगडाचं बनलंय खूप छान आणि ते खूप गर्दी पण आहे. बघू मध्ये गेल्यावर काय दिसतंय काय नाही वगैरे. सगळे आलोय आम्ही. आमचा आजचा लुक कसा आहे?
आज आम्ही ओल्ड गोवा इथे आलेलो आहोत.
ओल्ड गोवा आहे का हे?
येस.
हे ओल्ड गोवा आहे. ते सगळे बघू आज. आज पूर्ण दिवस इकडेच आहे, काय काय नाही वगैरे सगळं बघू. इथे फोटोज व्हिडिओ चालू आहे, फोटो व्हिडिओ काढू आणि मध्ये जाऊन बघू चर्च कसं आहे काय काय नाही. मध्ये कॅमेरा अलाउड असेल तर दाखवू तुम्हाला पण, पण कॅमेरा अलाउड नाही आहे वाटतं. इथे बोर्ड लिहिलेला आहे. हा इथे बोर्ड आहे, बघू काय दिसतंय मध्ये काय नाही. राहा सोबत. तर काहीच मध्ये काय कॅमेरा अलाउड नव्हता, त्याच्यामुळे दाखवता नाही आलं. पण खूप छान चर्च होतं मध्ये आणि तिथे कोणाच तरी बॉडी ठेवली होती त्या ह्याच्यात. ते काय माहिती नाही, त्यांनी सांगितलं नाही कसली बॉडी आहे, पण त्यांचेच कोणतरी धर्मगुरू वगैरे कोणतरी आहेत ते, त्यांची बॉडी ठेवली होती मध्ये. खूप छान. इथे जास्त करून फॉरेनर्सच येत आहे. हे बघा, आणि इथे पण खूप छान व्ह्यू आहे. हे त्यांच्या जन्माच्या वेळेचा सीन दाखवलेला आहे. तर आम्ही इकडे आलो होतो. हे पूर्ण दगडाचं आहे. इथे फोटोज वगैरे व्हिडिओ काढल्या. हे पूर्ण दगडाचं आहे. इथे समोर चर्च आहे, व्हाईट चर्च. इकडे सगळे फोटोज वगैरे काढताय. इधर से ऊन लागतंय थोडंफार, पण खूप जास्त ऊन नाही आहे. म्हणजे फोटोज व्हिडिओज येऊ शकतात, असं छान आहे. तुम्हाला I hope म्हणजे एंटरटेन होतंय की नाही, चांगलं वाटतंय की नाही माहीत नाही, बोर होतंय की काय, पण मला जसं जमेल तसं मी व्हिडिओज घेते, फोटोज घेते, जिथे जिथे जातोय म्हणून तिथलं दाखवते. तर असं आहे. इथे हे दीदीचा खूप लाड येतोय आम्हाला, माहीत नाही कोण आहे, पण त्याला ती दीदी आवडली खूप, यासोबत खेळतोय आणि तिचं लाड करतोय. तर आम्ही इकडे सगळे बघितलं, इकडे हे म्युझियम वगैरे होतं आणि समोर चर्च होतं. इथे सगळं असं हिस्टॉरिकल प्लेस आहे हा. इकडे सगळं इतिहासातलं सगळं दिलेलं आहे, त्यांचे स्टॅच्यूज वगैरे बनवलेले, मध्ये फोटोज आहे आणि आपल्या पोर्तुगीजच्या काळातले जे चलन होतं ते सगळं दाखवलं आहे त्यांनी, फोटोज वगैरे ठेवले तिथे. तिथे मी यामुळे नाही दाखवू शकले की तिथे फोटोज व्हिडिओज अलाउडच नव्हते आणि फोन बंदच ठेवायला लावले होते त्यांनी, त्याच्यामुळे. इकडे बाहेर आलो, इथे मागे होतं ते म्युझियम. चाललोय बाहेर, बघू दुसरं प्लेस कुठलं आहे अजून काय आहे. आमचा बबी काय झोपावर आलाय खूप, पण काय झोपत नाही आहे. त्याला फक्त झोकाच लागतो आणि तो झोक्यातच झोपतो फक्त बस, तसा तो झोपतच नाही. भेटू पुढे काय पुढे होतंय काय नाही वगैरे कसं. तर इकडे आलोय, इकडे असं तलाव आहे छान, तुम्ही बघू शकताय. इथे तिकीट काउंटर आहे, आधी तिकीट काढावं लागेल मग जावं लागतं मध्ये. आणि आता आम्ही गाडीत जरासं झोपलो होतो आणि मग त्याला गाडीत झोकाही बनवला होता, पण तो झोपलाच नाही त्याच्यात, लगेच उठला रडत रडत. आता बघू मध्ये काय काय छान तलाव वगैरे आणि आजूबाजूला पूर्ण नारळाची झाडं आहेत, छान वाटतं एकदम मस्त ट्रीज, एकदम ग्रीनरी आणि मध्ये पाणी, खूप छान वाटतंय. बघू आता काय कसं काय होतंय मध्ये काय आहे. तर इथे जेवण सुरू आहे गाईज, हे घे. आणि इकडे म्हणजे असं 500 भरून इथे पूर्ण फिरा आणि त्याच्यासोबत जेवण पण आहे, व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे आणि फिश डिश आहे आणि चिकन वगैरे आहे.
पॅकमध्ये आहे का ते आपल्या पेनी कॉम्प्लिमेंटरी मध्ये आहे.
आता जेवण वगैरे करतो
म्हणजे
मग फिरू. इथे चाललोय आता आणि इकडे सगळी माहिती सांगते झाडांची. म्हणजे आम्ही इकडे येणार नव्हतो ॲक्च्युली, म्हटलं इथेच पूर्ण चालत जा, कसं जायचं बाळाला घेऊन वगैरे, पण बाळाला आई पप्पांकडे ठेवलं आणि आम्ही तिघं चाललोय, माझा भाऊ आणि साहेब आणि मी.
Monkey tail, monkey tail.
पण ही सगळं माहिती सांगताय झाडांची, आवडलं म्हणजे हे भारी आहे.
दालचीनी जो है ना, वो बार्क ऑफ the tree है.
हे दालचिनीचं झाड आहे.
एक बार निकाल लिया तो वापस नहीं आएगा.
एक ही बार पेड़
एक ही बार निकाल लिया तो वापस नहीं आएगा. इसलिए क्या करते हैं, पेड़ अगर छोटा होगा तो नीचे से कट कर देंगे, पेड़ अगर बड़ा है तो ब्रांचेस कट कर देते हैं. ब्रांचेस को अगर सुखाओगे तो रोल्ड सिनेमन मिलेगा. राउंड वाला जो मार्केट में हमें मिलता है ना, वो ब्रांचेस का होता है, ठीक है. और बार्क का निकालोगे तो सीधा मिलेगा.
बघताय, चेक करून वास
आता है.
बघ ना.
येतोय.
हा यार, मस्त आहे. बघ ना.
हो, प्रॉपर दालचिनी.
प्रॉपर आहे एकदम.
दालचिनी हे एकदम ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे.
म्हणजे आपल्याकडे येतं ते काहीच कामाचं नाही.
अरे
आपण जे डीमार्टला वगैरे घ्यायला जातो ते एवढं नसतं म्हणजे वासाचं.
मी दुरूनच येत.
तर इकडे आमचे सगळे असे झाडं वगैरे बघून झाले. असं झालं आहे की आमचं बाळ रडतंय म्हणून आईबापांनी बोलून घेतलं की या लवकर. मग आम्ही अर्धच बघून चाललोय परत. बघू नेक्स्ट टाइम आता अर्ध. पण छान होतं, म्हणजे खूप असं आपण जे स्पायसेस खातो, जे मसाले असतात खातो गरम मसाले, ते सगळे त्याचे झाडं वगैरे होते आणि त्यांनी स्पेशली तोडून ते आपल्याला असे टेस्ट करायला येतं. हे बघा, हा कुठला तरी चहामध्ये टाकायचा मसाला आहे, ते त्यांनी असं क्रश करा बोलले आणि तो वास वगैरे घेऊन बघा, त्याचा वास येत होता. खूप छान आहे, म्हणजे चांगला एक्सपिरियन्स होता, पैसे वसुले बॉस. तर इकडे आलो होतो, हे व्हाईट चर्च आहे, इथे बघितलं पण वरती ते एंट्री बंद आहे, म्हणजे क्लोज झालंय ते आणि त्याच्यामुळे वरती जाता नाही आलं. खूप उंच आहे ते, असं फोटोज व्हिडिओ मध्ये छोटं वाटतं पण खूप उंच आहे. पण खालीच फोटोज वगैरे काढले आणि निघालोय. पुढच्या स्पॉटवर जायचंय, त्याच्यामुळे इकडनं पटकन लगेच बघून निघतोय. आणि आमच्या बाळाने जरा उलटी वगैरे केली आणि माझा पूर्ण स्कर्ट खराब केला. इकडे कलरफुल हाऊसमध्ये आलो होतो. हे जसे आपण फोटोज मध्ये बघतो, मूवीज मध्ये बघतो, तसेच घर आहे तिकडे. आणि इकडे फोटोज वगैरे काढतो आता. इकडे पुढे कुठे जायचं काय वगैरे आम्हाला ड्रायव्हर फक्त सोडून देतोय आणि तुम्ही बघा, जो ऍड्रेस सांगतो, बाकी काय माहिती नाही आम्हाला कुठे काय आहे. बघतो इकडे काय आहे आणि फोटोज वगैरे काढतो, येतो. ते फोटोज वगैरे काढून झालेत आमचे. इथे मला खूप फोटो काढायची इच्छा होती खूप, तिकडे फोटोज वगैरे काढले. इथे अयांश आई पप्पांसोबत थांबला होता. तर आम्ही कालचा दिवस गेला, काल खूप आराम केला, आजचा दिवस पण नव्हता काही, आज पण दिवसभर आराम केला. आणि संध्याकाळी मग निघालोय. संध्याकाळी ते लव्ह you जिंदगी गाणं आहे ना, त्यातला तो सीन आहे, तो रस्ता आहे तिकडचा, तिकडे चाललोय आम्ही दोघंच चाललोय ॲक्च्युली. आई बाप्पा घरीच आहेत आणि बब्ब्याला पण ठेवलं त्यांच्याकडे आणि दोघंच चाललोय. आमचा आउटफिट असा आहे आजचा. तिकडनं आल्यानंतर बीचवर जायचंय, मग म्हटलं तर सनसेट व्हायच्या आता आम्ही जाऊन येतो तिकडे.
ये लेगेसी लेगेसी स्मूथ का बोर्ड लगा है.
दिवसभर आराम केला, जरा बरं वाटलं छान. रोज जाऊन जाऊन थका.
ये लेगेसी लेगेसी
आणि फिरा, ते करण्यापेक्षा ठीक आहे पटकन दोघं जाऊन येतो, तिथे फोटो काढतो आणि संध्याकाळी बीचवर जातो.
ये
आणि उद्याची तर आमची गाडी. तर टॅक्सी केली आम्ही, म्हणजे इथे ओला नाही आहे, तिथे काय आहे, ओ माइल्स आहे इथे.
गो माइल्स.
म्हणजे आपल्याकडे जसे ओला उभे असतात ना, तिकडे ओ माइल्स आहे. मी तसं दरवेळेस लेटच असतो, पण ह्यावेळेस थोडं लवकर आवरलं. म्हटलं अंधार पडायच्या आधी जाऊ, तिथे फोटोज वगैरे काढू. आम्ही भाऊला पण नाही आणलं फोटो काढायला. बघू आता तिकडे आमचे दोघांचे कोणातरी काढायला सांगू आणि सिंगल सिंगल काढू एकमेकांचे. तो 3-4 दिवसापासून आमच्या सोबतच आहे. मग त्याला जरा बोर झाला आणि त्याचा मित्र भेटला त्याला इकडे, म्हणून तो त्याच्याकडे गेला आणि तो बोलला की तुम्ही जा म्हणून. म्हटलं ठीक आहे चल जा बाबा, फॅमिली फॅमिली बोर झाला असेल. इकडे आलोय लोकेशनला, बघू आता काय कसं काय होतंय. फोटोज वगैरे तिकडे गर्दी असेल तर बघावं लागेल. छान आहे म्हणजे हे ना, मला म्हणजे आम्ही जिकडे राहतो ना मुंबईला विरारमध्ये, तिकडचंच वाटतंय हे. म्हणजे ग्रीनरी, झाडं वगैरे, तिकडे पण असे नारळाचे झाडं आहे, तिकडे असाच रस्ता आहे. म्हणजे असं तुम्हाला होतं का कुठे गेल्यानंतर असं आपल्या इकडे सारखं वाटतं की हे मी पाहिलेलं आहे तिकडच्या सारखं आहे? हे मला नेहमी होतं असं, कुठे गेलं ना असं वाटतं अरे हे तर आपल्यासारखंच आहे. तर इथे छान आहे वातावरण, म्हणजे एकदम असं लाईनीत पूर्ण झाडं आहेत आणि कोकोनट ट्रीज इकडे मस्त वाटतंय. पण इकडे ना असे एकदम वन वेच आहे आणि इथे खूप अशा गाड्या येत आहे आणि कार येत आहेत मोठमोठ्या, त्याच्यामुळे फोटो काढायला जरा प्रॉब्लेम होतो, रस्त्यावर उभं राहता येत नाही. तरी साहेबांशी थोडं भांडून बोटून मी त्यांना म्हणलं माझ्या मध्ये रस्त्यात फोटो काढा. चाललोय पुढे आता, बघू काय काय वगैरे. मी काढले, साहेबांचे पण काढले काही फोटोज, बघू आता काय होतंय. छान. इथे विषय असा झालाय, टॅक्सी करून तर आलो आम्ही, पण रिटर्न जायला टॅक्सीच नाही मिळत आहे. आणि खूप मध्ये एकदम झाडांमध्ये, आणि अंधार पण पडत आला, इथे कोणीच नाही आता. इथं लोकेशन असं आहे, पण आता असं वाटतंय कधी घरी जातो. येईल टॅक्सी, म्हणजे आता आम्ही येताना आली होती आणि जाताना डबल रेट सांगताय, जेवढं येताना लागले त्याच्यापेक्षा डबल. पण बघू आता वेळेवर जे मिळाली त्याला महत्व आहे. तर इकडे आमच्या तिकडे असा विषय झाला की आमची टॅक्सी चालली नाही. तिथे एवढं डेंजर होतं ते पुरं जंगल फुल, नंतर रस्ता असा. आणि मग आम्ही एक हे केलं, तिथे एक फॅमिली आलेली होती आणि मग त्यांना विचारलं की तुम्ही या रस्त्याने चालले का, आम्हाला तिकडे जायचं आहे. पण ते आधी नाही बोललेलं स्टार्टिंगला, मग त्यांनी आम्हाला विचारलं की तुमच्याकडे ID proof वगैरे काय आहे. तर मग साहेबांनी दाखवली त्यांची ID. मग ते बोलले अरे बसा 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 आणि तुम्ही कम्फर्टेबल आहात ना वगैरे. त्यांनी छान लोक होते ते, चांगले होते म्हणजे. मग त्यांच्या गाडीतच आलो आम्ही इथपर्यंत आणि ते तिकडे पुढे गेले बीचच्या ठिकाणी आणि आमचं इथे हॉटेल होतं म्हणून आम्ही तिकडे थोडं पायीच चाललोय, पायीचंच अंतर आहे. तर असं झालं आमच्यासोबत.
काही अंतरावर 500 मीटर अंतरावर आहे. आमच्यासोबत आज थोडासा असाच छोटासा एक किस्सा झाला.
याच्यासाठी आधी माहिती विचारलं.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
Bye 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 bye. बघा कुत्रा किती भुकू राहिला, आई शपथ. आधीच आम्ही घाबरलेलो तर कुत्रे भुकू राहिले. तर असं झालं आमच्यासोबत. याच्यासाठी आधीच पूर्ण तयारी, पूर्ण माहिती घेऊनच हे करा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
चालत चालत चाललोय, पण हॉटेल काय दिसत नाही आमचं कुठे आहे आणि कधी पोचतो काय माहिती. माझे पाय एवढे दुखताय की मला चालता पण येत नाही आणि खूप थकलोय चालून चालून.
500 मीटर, 500 मीटर अंतरावर आहे.
कधी पोचतो काय माहिती. 500 मीटर अजून अंतरावर आहे म्हणता येते. बघू अजून काय कुठे. आम्ही फायनली रूमवर. बापरे, खूप चालून आलो आणि टॅक्सीवाला आला नव्हता, त्याच्यामुळे खूप चालावं लागलं आणि मग लिफ्ट घेतली, मग परत चालत आलो आणि मग आता पोहोचलोय रूमवर. आता परत बीचसाठी निघालोय. म्हटलं कॅन्सल होतं की काय, जाऊ की नाही, जावं की नाही, जावं का नाही बीचवर, पण फायनली चाललोय आता. ते जे जे करणं सुरू आहे. आमचं टॅक्सीसाठी थांबलो होतो. बागा बीचला आलोय आणि इथे आम्ही जेवण वगैरे केलं आणि जरा डीजे मध्ये डान्स बिन्स केला. यांनी पण, साहेबांनी डान्स केला, खूप खूप साहेबांनी डान्स केला. <laughs> हा, आणि इथे जरा मज्जा वगैरे केली आणि असं बीचच्या समुद्र किनारी उभं आहे असं, इथे लाटच वगैरे चालू आहे. एकदम समुद्राची भयान शांतता आहे. रात्रीचा समुद्र खूप डेंजर वाटतो. जेवढा दिवसा चांगला वाटतो, खूप असं सुंदर वाटतं दिवसा, तेवढं रात्रीचे खूप भयान वाटतो. बघू इकडे थोडं एन्जॉय करू आणि घरी जायला निघू उद्या, कारण आमची ट्रेन आहे सकाळी 10 वाजताची, त्याच्यामुळे आम्हाला 8 वाजताच निघायचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं लवकर घरी जाऊया. छान वाटलं पण गोव्याला येऊन. पण याच्यातून एकच लेसन भेटला की फॅमिली सोबत नका येऊ रे बा, फॅमिली सोबत येऊ नका, कपल या नाही तर ग्रुप नाही या, तरच इथे एन्जॉय वगैरे. एकदम सुंदर आहे, खूप भारी व्ह्यू आहे. आणि इकडे पूर्ण हे समुद्र किनारे पूर्ण हे हॉटेल्सनेच भरलेलं आहे. म्हणजे जे आलंय त्यांना माहिती असेल, पण मी फर्स्ट टाइम आले म्हणून मला असं पहिल्यांदा असं बघायला मिळालं. हे असं मुंबईत पण झालं पाहिजे. पूर्ण समुद्रकिनारी भरलेलं आहे आणि हॉटेल्स वगैरे आहेत. छान आहे. झाली हाऊस बाबा, गोव्याची हाऊस झाली.
तर गाईज, अशा प्रकारे आमची ट्रिप एंड झालेली आहे आणि जेवण वगैरे करून झालो आणि उद्यासाठी पॅकिंग करतोय, कारण उद्या 10 वाजताच गाडी आहे, पण आम्हाला 8 वाजता निघायचं आहे. त्याच्यामुळे आज म्हटलं सगळं आवरून घेऊ. झोप पण खूप आली आहे, पण सगळं आवरून घेऊ. आणि ट्रिप खूप छान होती, खूप मजा आली, खूप मस्त वाटलं आणि गोव्याची हौस झाली बॉस. आणि लास्टला हेच सांगणं आहे की फ्रेंडसोबत या, फॅमिली आणू नका. लेकरं बाळ असतील तर येऊच नका. आम्ही आलो, आम्ही खूप आनंद घेतला, तरी सुद्धा आमचे घरचे होते सोबत म्हणून त्यांनी लेकरांना सांभाळलं, त्याच्यामुळे आम्ही थोडंफार एन्जॉय करू शकलो. हां, पण छान वाटलं गोव्याला येऊन. तर असे निघालोय आम्ही या प्रकारे. सकाळी सकाळी आमची मॉर्निंग झाली आणि आम्ही निघतोय स्टेशनसाठी. 10 वाजता गाडी आहे. ड्रायव्हर जरा उशिरा आला, आम्ही तेव्हा नाश्ता वगैरे करून घेतला आणि निघतोय. असं होतं हे हॉटेल.
चला आता काही राहिलं नाही ना?
तर अशा प्रकारे आमचा टूर संपलेला आहे आणि आम्ही घरी परत जायसाठी निघालेलो आहे. आणि आमची ट्रेन होती, तुम्हाला सांगितलं 10 वाजता, आम्ही 9 वाजताच येऊन बसलो होतो. आणि इकडे बब्यासाठी झोका वगैरे बांधला झोपण्यासाठी, कारण तो असं झोक्याशिवाय झोपतच नाही, त्याच्यामुळे त्याला कुठेही जावं तरी झोका लागतोच. हां, तर आमचा असा गोव्याचा प्रवास झालेला आहे. फुल टू मजा केली एकदम आम्ही सगळ्यांनी मिळून तिकडे. आणि असा ब्लॉग कसा होतो काय नाही हे तुम्हाला नंतर कळेलच. म्हणजे मी चांगल्या प्रकारे शूट केला आणि चांगल्या प्रकारे माझ्याकडून जेवढं होईल तेवढं मी चांगलं शूट करायचा प्रयत्न केला, चांगला ब्लॉग बनवायचा प्रयत्न केला. पण बघू आता काय रिझल्ट असतात ते. आणि आमची ट्रिप तर छान झाली. आम्ही आता मुंबईला इकडे दादरला उतरतो, तिकडनं परत CSTला जाऊ, लोकल पकडू, मग घरी जाऊ. खूप छान प्रवास झाला. बाय गाईज, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.